श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan YouTube चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या एक छोट्याशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
हळद, लिंबू पाणी आणि खायच्या सोड्याचं पाणी. आता आपल्याला घरच्या घरी कुंकू बनवायचं आहे, तर ही होममेड हळद आहे. तर आता हे पाहू शकता रंग, पाहू शकता. आणि त्यासोबतच थोडंसं हे लिंबाचं पाणी. पाहत पाहत कालवायचं. अजून थोडंसं टाकायचं. आणि हे लिंबाचं पाणी हे पण टाकायचं. आता हे छान कालवून घ्यायचं. आता मी हातानेच कालवून घेते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
हे मिश्रण मिक्स करताना त्यामध्ये थोडंसं आपल्याकडं जर अवेलेबल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे, कारण सुगंध कुंकवाला छान येतो. जर असेल तर टाका, ऑप्शनल आहे, नसेल तर साधं पाणी जरी टाकलं थोडंसं तरीही चालतं, कारण आपल्याला ते सगळं एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि मग मी थोडंसं ग गुलाबजल टाकल्यानंतर तो आणखीन छान मिक्स करते आणि जेवढं आपण जास्त वेळ मिक्स कराल तेवढं त्याला कलर डार्क होत जातो. आता चम्मचनी थोडंसं हार्ड जाते, त्याच्यामुळे मी प्लेटमध्ये घेते आणि हाताने छान त्याला मळून घेते. आणि थोडंसं लिंबू पण कट करून ठेवलं, जर आवश्यक वाटलं तर मग पाण्याच्या ऐवजी मी थोडंसं लिंबू टाकीन, म्हणून मी ते कट करून घेतलं होतं. आणि मग आता ग मला आवश्यकता तर पडली नाही, तर छानपैकी ग म्हणजे आपण जेवढं जास्त ग मिश्रण कूच करून घ्याल किंवा त्याला एकजीव करून घ्याल तेवढं जास्त आणि छान कलर येतो. ओलं असल्यामुळं थोडंसं ते काळपट वाटतंय, तर आपण ते फॅनखाली सुकवायचं किंवा तुम्ही उन्हात सुकवलं तरी चालतं. आणि पूर्ण सुकल्यानंतर मग आणखीन छान कलर येतो. आणि मग तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही त्याला चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता. आणि मग छानपैकी वाळल्यानंतर आपल्याला ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि ह्या नवरात्रीला कुंकुमार्चन करण्यासाठी मस्त घरी बनवलेलं होममेड कुंकू कुलस्वामिनीला अर्पण करायचं आहे.
साध्या पद्धतीनं आणि कुठलंही म्हणजे एक्स्ट्राचं सामान न लागता आपण घरच्या घरी हळदीपासून कुंकू बनवू शकतो. त्यामुळं तुम्ही आवर्जून नवरात्रीमध्ये आई भवानीला म्हणजे आपल्या कुलदेवीचं जेव्हा कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेस तुम्ही घरी बनवलेलं कुंकू वापरू शकता. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, पाहू शकता होममेड कुंकू कसं तयार झालेलं आहे ते पहा, किती सुंदर तयार झालेलं आहे. हेच जर आपण कुंकू दररोज लावण्यासाठी वापरलं तर आपल्याला कुठलं पण स्किनचा आजार होणार नाही. जसं की काही महिलांना की कुंकू कपाळावरती लावल्यानंतर खाज सुटते किंवा काळे डाग येतात, त्यामुळं ते सहसा टिकलीचा वापर करतात किंवा कुंकू लावत नाहीत. तर अशांसाठी आपण हे घरी बनवलेलं जर कुंकू वापरलं तर निश्चित त्यांच्या त्वचेला कुठली पण हानी किंवा त्रास होणार नाही. तर पाहू शकता. आणि ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही आपल्या कुलदेवीचं कुंकुमार्चन करताना, कुलस्वामिनीचं कुंकुमार्चन करताना असं घरी बनवलेलं जर कुंकू वापरलं तर अधिक उत्तम होईल. तर महिलांनो, मग वेळ नका करू, कारण आणखीन दोन तीन दिवस बाकीच आहेत नवरात्रासाठी. तर तुम्ही घरी छानपैकी कुंकुमार्चनासाठी कुंकू बनवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटलं होममेड कुंकू? हे पहा, जर होममेड कुंकू आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.